माननीय Sharad Pawar साहेब जालन्याच्या मराठा आंदोलकांना भेटायला गेलेत आणि तिथं त्यांनी जे सांगितलं की संस्थानिकांच्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण होतं आणि त्यामुळे आताही मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देता येईल, हे जे काही ते बोललेत त्याच्यावरून असं दिसतंय की Sharad Pawar साहेबसुद्धा आता फडणवीस साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत नौटंकी करायला लागलेले आहेत. मग पवार साहेबांचं मराठा समाजावर जेवढं बेगडी प्रेम आहे तेवढंच बेगडी प्रेम OBCंवर सुद्धा त्यांचं आहे. त्यामुळे ते मराठा समाजाची अशी दिशाभूल करतायत. वास्तविक पाहायला गेलं तर संस्थानिकांच्या काळामध्ये किंवा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये किंवा स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये जवळजवळ 1990पर्यंत जोपर्यंत VP सिंगांनी मंडल आयोग लागू केला नाही तोपर्यंत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही OBCंना आरक्षण नव्हतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. जर OBCंनाच आरक्षण नव्हतं तर ते मराठ्यांना कुठून मिळणार? हा साधा कॉमन सेन्स आहे. परंतु सध्या आता राजकारणी एवढ्या हातघाईवर आलेले आहेत की काहीतरी खोटं नाटं बोलायचं, लोकांची दिशाभूल करायची, लोकांचा अनुनय करायचा आणि त्यांची मतं मिळवायची. हा जो काही फडणवीस साहेबांचा फंडा होता तोच फंडा आता पवार साहेब पण वापरायला लागलेले आहेत. वास्तविक पवार साहेब फार अभ्यासू आहेत. त्यांनी विचार करायला पाहिजे की 5 मे 2021 रोजी सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणावर निकाल देताना अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा समाज हा राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या अशा सगळ्याच क्षेत्रामध्ये मराठा समाज पुढारलेला असल्यामुळे मराठा समाजाला कोणत्याही प्रकारचं आरक्षण देता येत नाही, OBCमधून तर अजिबात देता येत नाही. त्यामुळे इतका स्पष्ट निकाल असताना Sharad Pawar साहेब त्या निकालाचा हवाला देऊन मराठा समाजाला समजून का सांगत नाहीत? सत्य काय आहे ते का समजून सांगत नाहीत? आणि जर तुम्हाला एवढंच वाटतं की देता येतं मराठ्यांना आरक्षण, मग तुम्ही सत्तेवर होता त्यावेळेस काय केलं? आता 2.5 वर्ष सत्ता तुमच्याच ताब्यात होती, तेव्हा काय बोंब पाडली? तेव्हा का नाही मराठा समाजाबद्दलचं प्रेम तुम्हाला उफाळून आलं? तर आता सत्ता नाही त्यामुळे काहीतरी खोटं नाटं बोलायचं आणि लोकांचा अनुनय करायचा, जाती जातींमध्ये भांडणं लावायचं, हा फंडा पुन्हा फडणवीस साहेबांसारखाच पवार साहेब सुरू करतायत. आणि 2024च्या निवडणुका लक्षात घेता आता OBC जागृत झालेला आहे. जर OBCच्या आरक्षणामधून काही आरक्षण देण्याचा, दुसऱ्या कोणाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला OBCमधून, तर OBC जागृत झालेला आहे. 2024ला हा OBC तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि तो पेटून उठलेला आहे. एवढा आता Sharad पवारांनी आणि फडणवीसांनी लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.